जोडा.
आनंददायी शनिवार व्यावसायिक शिक्षणातील एक उपक्रम आणि तेवीस फेब्रुवारी रोजी असणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंतीनिमित्त एक उपक्रम घेण्याचे आम्ही ठरवले. त्यासाठी परिसरात आमच्या भागामध्ये तुरीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतले जाते. तुरीच्या शेंगा काढल्यानंतर त्याच्या ज्या काड्या राहतात त्या काड्या सुकवून त्यांच्याद्वारे शेती शेतातलं घाण काढण्यासाठी असे खराटे केले जातात. त्याच काड्या मुलींना आणायला सांगितल्या आणि त्या बांधण्यासाठी त्यांना जे उपलब्ध झालं, दोरी, चिंधी, त्या घेऊन आल्या. आणि पहिलीच्या मुलींनी तर चक्क आमच्या क्रीडांगणामध्ये असलेल्या लिंबाच्या झाडाच्या काड्या जमा करून त्याचे छानपैकी छोटे छोटे खराटे बनवले. मुलींचे तीन चार मुलींचा एक एक ग्रुप बनवून दिला होता. प्रत्येक गटाने आणलेल्या काड्या व्यवस्थित जोडून त्यांचे खराटे बनवले आणि ते खराटे बनवल्यानंतर सगळ्यांनी आपले खराटे एकत्रितरित्या जमा करून आधी एक ग्रुप फोटो काढून घेतला. आमच्या शालेय क्रीडांगणावर खूपच झाडे आहेत. सुट्टी असल्याने खूपच पालापाचोळा पडलेला होता. मुलींनी आप स्वतः बनवलेल्या खराट्यांनी पूर्ण मैदान स्वच्छ केले.